आजकाल सोशल मीडियाचा वापर करून नको तशा पद्धतीचे व्हिडिओ फोटोज पाहून तरुण तरुणी कशा पद्धतीनं वागत आहेत हे आपल्याला आता वेगळं सांगायची गरज नाही. या आजची जी घटना आहे, गोष्ट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं घडलेलं आहे. एका तरुणीला एका तरुणाचा नाद लागलेला होता आणि त्या तरुणीला त्या तरुणाने लग्न करण्याचं आश्वासन दिलं होतं, वचनसुद्धा दिलेलं होतं. आता हे तरुण तरुणी एकमेकांच्या प्रेमात पडलेले होते, वेगवेगळ्या ठिकाणी भेटायचे, बोलायचे आणि अगदी सगळं काही करायचे. अशा पद्धतीनं या दोघांनी एकमेकांसोबत संबंधसुद्धा ठेवले आणि त्यामधून ती जी तरुणी आहे ती गर्भवती झाली. पण मात्र गर्भवती झाल्यानंतर तिचा जो प्रियकर आहे त्यानं तिच्यासोबत लग्न करण्यासाठी नकार दिला आणि मग या दोघांची वरात थेट ते पोलीस ठाण्यामध्ये पोहोचली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहार राज्यातील जे भोजपूर गाव आहे, जिल्हा आहे, त्यामध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारी एक फुलकुमारी नावाची तरुणी आहे आणि तिला एका तरुणाबरोबर प्रेम झालेलं होतं. या तरुणीचं त्या तरुणावर प्रेम होतं. आता तरुण काय तरुणी काय हे दोघं जण एकमेकांच्या प्रेमामध्ये अखंड बुडालेले होते. साथ जिएंगे साथ मरेंगे अशा विविध कसमा रसमा या दोघांनी खाल्लेल्या होत्या. एकमेकांप्रती मोठ्या प्रमाणात प्रेम संबंध निर्माण झालेले होते. आता हा तरुण त्या तरुणीला संबंध ठेवण्यासाठी तयार करायचा, पण मात्र ती त्याला नकार द्यायची. मग तो तिला लग्नाचं आश्वासन द्यायचा आणि याच लग्नाच्या आश्वासनामधून या दोघांनी एकमेकांना विविध ठिकाणी भेटून गाठून वेगवेगळ्या पद्धतीनं अगदी एकमेकांसोबत संबंध ठेवले आणि ती तरुणी गर्भवती झाली. आता गर्भवती झाल्यानंतर तिनं त्या तरुणाकडं लग्नासाठी हट्ट धरला, पण मात्र तो तरुण आता तिच्यासोबत लग्न करायला तयार नव्हता. त्यानं सपशेल तिला नकार दिला. आता नकार दिल्यानंतर तिला तिची फजिती माहीत झाली, तिची फसवणूक झाली अशी खात्री तिला पटली. मग तिनं तात्काळ जे बक्सरचं पोलीस ठाणं आहे ते पोलीस ठाणं गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो तरुण आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. पण मात्र त्या ठिकाणच्या ज्या महिला पोलीस इन्स्पेक्टर आहेत त्यांनी या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आणि तो जो तरुण आहे अमित कुमार नावाचा याची समजूत काढायचं ठरवलं आणि ज्या पद्धतीनं यांनी एकमेकांसोबत प्रेम केलं त्यामधून हे सगळं घडलंय. जर यांचं लग्न लावून देण्यात आलं तर भविष्यात असं काही होणार नाही, म्हणून या ठिकाणी त्या ज्या पोलीस स्टेशनच्या प्रभारी आहेत कंसिका तिवारी यांनी वाद मिटून तो जो प्रियकर होता त्या तरुणीला सोडून गेलेला याची समजूत काढली, त्यांच्या घरच्यांची समजूत काढली आणि या दोघांचं लग्न पोलिसांच्या मर्जीनं, पोलिसांच्या उपस्थितीत पाहुणे रावणे सगळे बोलून या दोघांचं लग्न लावून देण्यात आलं. अशा पद्धतीचा आगळा वेगळा विवाह बिहारच्या भोजपूरमध्ये घडलेला आहे. जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, काही ठिकाणी आगळे वेगळे विवाह, सध्या लग्नाचं सुद्धा सीझन चालू आहे, ते आपल्याला अशा पद्धतीनं बघायला मिळत आहे. पण मात्र लग्नाआधी अशा पद्धतीनं करणं आणि त्यामधून काहीतरी धक्कादायक घडणं, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.